सबस्क्राईब करा महानुभव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
प्रणाम, जय श्रीकृष्ण. मी ईश्वरदास महानुभाव सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभव प्रतिती पंथ या चॅनलमध्ये. कालच्या सत्रामध्ये आपण जाणून घेतलं बाईसांची आणि स्वामींची भेट कशी झाली. आजच्या सत्रामध्ये आपण जाणून घेणार आहोत बाईसांना स्वामींनी प्रेमदान कसं दिलं. कालच्या सत्रामध्ये आपण पाहिलंच स्वामींना बाईसांनी अभ्यागत वृत्ती कशी केली, कशी वागणूक दिली, पाय पुसण्यावर बसवलं काय खाली जमिनीवर, दुधी करंट्यामध्ये काय पाणी भात खाऊ घातला, हे सर्व पाहिलं. परंतु आजच्या सत्रामध्ये आपण पाहणार आहोत बाईसांना स्वामींनी शक्ती संचार कसा केला, प्रेमाच्या शक्तीचा संचार कसा केला. तर चला तर जास्त उशीर न करता आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. नेहमीच्याच प्रमाणे तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडणार आहे आणि त्यामुळे लगेच व्हिडिओला लाईक करा. नवीन दर्शक कोणी आले असतील आणि त्यांना अशा स्वामींच्या चरित्रामध्ये रुची जर असेल तर लगेच या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवर दररोज नवनवीन स्वामींचे चरित्र अपलोड होत असतात. चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर त्यामध्ये ऑल ऑप्शन बेल बटन दाबून ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला दररोज नोटिफिकेशन येत जाईल. मी जसं स्वामींचं चरित्र अपलोड केलं की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल आणि तुम्ही स्वामींच्या चरित्राचं श्रवण करू शकाल. लीळाचरित्र पूर्वार्ध, लीळा क्रमांक एकशे सात. बाईसा स्थिती. स्वामींनी बाईसांना प्रेम संचार केला एक कळकेचा. मग एरी दिसी सवळे सीसी हंसराजे सडा सम्मार्जन केले. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी हंसराजाने सडा टाकला, सम्मार्जन केलं म्हणजे शेणाने सारवून घेतलं आणि चौक रंगमाळिका भरलिया, चौकामध्ये रंगमाळिका भरल्या. मग आपले आणि बाईसाचे दोन्ही धोत्रे घेऊन गंगेसी गेली. मग हंसराजाने स्वतःचं धोत्र म्हणजे लुगडं आणि बाईसांचं पण लुगडं घेऊन गंगेला गेली. धोत्रे धुतली, धोत्र धुतले ते लुगडे. सुची म्हणते झाली, शुद्ध निर्मळ आंघोळ केली छान. सागळ भरुणी घेऊन आली, पाण्याची पिशवी म्हणजे चमड्याची पाण्याची पिशवी असते पाणी भरून घेण्यासाठी, त्याला सागळ असं बोलतात. तर ते सागळ भरून घेऊन बाईसाच्या ठिकाणी ही हंसराजा आलेली आहे.
धोत्रे वाळू घातली, धोत्र वाळू घातले. मग पूजाद्रव्य मेळविली, पूजाद्रव्य जे काही होते, फळ पुष्प गंध वगैरे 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 जे काही पूजाद्रव्य असेल, पूजेचं साहित्य सर्व व्यवस्थित मिळवलं, म्हणजे एका ताटामध्ये घेतलं. मग ओट्यावरी आसनावरी आसन रचिले. मग ओट्यावर बाईसांचं जिथं बसण्याचं ठिकाण होतं त्या ओट्यावर बाईसांना बसण्यासाठी छानपैकी आसन रचलं हंसराजाने. गोसावी उदयासीची बाईसाची गुंफेसी बीजे केले. स्वामी सकाळी सकाळी बाईसांच्या गुंफेमध्ये पोहोचले. पूर्वामुखे मोकळवाळीचे देऊळ, पूर्वामुख एक मोकळवाळीचं एक मंदिर होतं, हे देवता आहे एक आणि तिचं मंदिर होतं. तेथ बाईसा गुंफा, तेथ बाईसांची गुंफा होती. ओट्या खाली कवाडा आड दक्षिणीली भीतीसी बाईसी पाय पुसणे बैसावया घातले. ओट्याच्या खाली कवाडाच्या आडवं दक्षिण दिशेची जी भिंत होती त्या भिंतीपाशी पाय पुसणं बाईसांनी बसायला टाकलं स्वामींना. गोसावियांसी उत्तरामुखे आसन झाले. स्वामी उत्तराभिमुख होऊन बसले, उत्तरेकडे तोंड करून बसले. म्हणजे बघा तुम्ही, परमेश्वर किती दयाळू मयाळू असतो. तीन दिवसापासून बाईसा दररोज पाय पुसणं बसायला टाकत आहेत, पाणी भात खाऊ घालत आहेत दुधीकरण त्यामध्ये. तर एवढं करूनही स्वामी बाईसांना किती मोठं गोमटं करून देतात हे आपल्याला समोर कळणारच आहे. गोसावियांसी उत्तरामुखे आसन झाले, मग बाईसे ओट्यावरी आसन. आणि नंतर मग बाईसांना ओट्यावर आसन झालं. स्वामी खाली पाय पुसण्यावर, बाईसा चांगल्या मोठ्या ओट्यावर ओट्यावर आसन रचलेलं आणि आसनावर बाईसा बसल्या. तेथ कानवडी ऐसी बैसली होती. बसली कशी बाईसा, तर कानवडी ऐसी बैसली होती म्हणजे थोडी तिरपी, म्हणजे स्वामीकडे तोंड नाही किंवा सम्मुख नाही झाली, तिरपी बसली. मग बाईसासी हंसराजे पूजा करू आदरिली. मग हंसराजाने बाईसांना पूजा करणं चालू केलेली आहे, पूजा अर्चा चालू केली बाईसांची. ज्याप्रमाणे पूजावसर असतो, एक प्रकारचा तुम्ही पूजावसर म्हणू शकता की बाई त्या हंसराजाने बाईसांचा पूजावसरच चालू केला जणू काही. गोसावी बाईसा ते दृष्टी अवलोकिले. पूजा अर्चा चालू होती बाईसांची, हंसराजानं तिथं तो काम ते कार्यक्रम चालू केला पूजावसराचा, अशी पूजा चालू होती. आणि स्वामींनी बाईसाकडे पाहिलं. दिठी दिठी मिळे आणि बाईसे ऐसी खालुती वास पाहती. दृष्टीला दृष्टी मिळली न मिळली लगेच बाईसा खाली बघायच्या.
गोसावी यांची दृष्टी चेपेना, स्वामींची आणि बाईसांची एक दृष्टी होतच नव्हती. मागोते गोसावी दृष्टी अवलोकिले, पुनश्च स्वामींनी अवलोकन केलं, बाईसाकडे पाहिलं. मग मागुते तेही खालुती वाया दृष्टी घाले, वाया दृष्टी केली आणि पुन्हा बाईसांनी खाली दृष्टी केली. मागोते गोसावी अवलोकिले, पुन्हा गोसावी यांनी अवलोकन केलं बाईसांचं आणि तेही वरवती दृष्टी केली. आणि त्यावेळेस तिसऱ्या वेळेस बाईसांनी वर दृष्टी केली आणि दृष्टी दृष्टी मिनली, दृष्टी दृष्टी मिनली, नजरेला नजर भिडल्या आणि दृष्टी सरिसे उत्तम प्रेम संचरली. आणि दृष्टी सरिसे उत्तम प्रेम जे आहे त्या उत्तम प्रेमाचा संचार स्वामींनी बाईसांच्या ठिकाणी केलेला आहे. ऐसे वेज दीधले म्हणजे दृष्टीला दृष्टी अशा प्रकारे भिडली आणि वेज घेतले, स्वामींनी शक्ती संक्रमण केली, प्रेमशक्तीचा संचार केला. बाईसांनी च्या ठिकाणी ते प्रेम सं प्रेमशक्ती जी आहे ती स्थिरावली. आणि ऐसे आपणे ते ओट्या खालुते दडकरी श्री चरणावरी घातले. आणि अशा प्रकारे स्वतःला त्या बाईसांनी ओट्याच्या खाली दडकरी श्रीचरणावरी घातले, म्हणजे ओट्याखाली धडकन पडली खाली आणि स्वामींच्या श्रीचरणावर जाऊन माथा टेकवला. पापिणी बाबा पापिणी बाबा नेणेची चुकलिये बाबा. आणि मग बाईसा म्हणायला लागल्या, बाबा मी पापिणी आहे. एकदा नाही पुनश्च म्हणतात बा, पापिणी बाबा पापिणी बाबा म्हणजे मी खूप पाप केलेलं आहे, मी पापिणी आहे. नेणेची चुकलिये बाबा, मला तुमचं स्वरूप समजलंच नाही, तुम्ही कोण आहात हे समजलंच नाही. आणि म्हणून नेणेची अशी नेणी होती माझ्या ठिकाणी, अज्ञान होतं आणि म्हणून चुकलिये बाबा, अज्ञानी होते आणि म्हणून मी चुकलेली आहे. मला जर ज्ञान असतं तर मी नक्कीच चुकली नसती. चांडाळी बाबा, मी चांडाळीन झालेली आहे, चांडाळणी आहे मी. सुळीवळ घलिये होतीये बाबा, मी ओट्यावर नस बसलेली नव्हते तर मी जणू काही सुळीवर बसलेली होती आणि माझा मृत्यू येणारच होता, परंतु मला तुमचं ज्ञान प्राप्त झालं, तुमच्या दृष्टीने प्रेमशक्तीचा संचार झाल्यामुळे हे सर्व त्यांना माहिती झालं असं बाईसांना. आणि अशी शक्ती संचार केल्यामुळे मी त्या सुळीवर तर होते, परंतु तुम्ही मला ज्ञान दिल्यामुळे मी पटकन खाली आली आणि मी मरता मरता वाचलेली आहे. मरण म्हणजे कोण्यापरीच होतं बरं? कारण स्वामी पुढे अधिकृती करणे, स्वामींपुढे अधिकृती करणे हे काही मरणापेक्षा कमी आहे का? नक्कीच नरकाकडे वाटचाल होती. म्हणून श्रीचरणावरी लोळणी घातली आणि म्हणून श्रीचरणावर लोळणी घातलेली आहे बाईसांनी स्वामींच्या. ओट्यावरी झाडोनी बरवे आसन रचिले, ओट्यावर व्यवस्थित ओटा झाडला, कारण की स्वतः बसलेली होती आणि म्हणून सर्व ओठा झाडला, छानपैकी आसन रचले त्याच्यावर. गोसावी आसनी उपविष्ट झाले, स्वामी आसनावर जाऊन बसले. श्रीचरणोदक श्रीचरण प्रक्षाळन केले, श्रीचरणोदक घेतले, स्वामींचं श्रीचरण प्रक्षाळन केले बाईसांनी आणि ते श्रीचरणोदक स्वतः पिलं.
मग बरवी पूजा द्रव्ये आणके आणली, आणि मग बरवी म्हणजे उत्तम प्रकारचे पूजा द्रव्य आणली. मग बरवा पूजा अवसरू केला, मग चांगला पूजा अवसर केला. पालमांडा बरवा मंगळ दिवा उजळीला, पालमांड्यामध्ये चांगल्या प्रकारचा मंगळ दिवा उजळला. स्थितिमंते झाली, स्थितिमंत आनंद विभोर झालेली आहे. खूप तिला मनाला आत्मशांती लाभली, आनंद झालेला आहे. काही का असेना दोष तर घडला, परंतु लवकर कळालं आणि मी त्या दोषापासून उठलेली आहे. दोष माझ्या ठिकाणी होता, परंतु त्या दोषापासून मी दूर झालेली आहे, हेही त्यांच्या मनामध्ये आनंद होता. आठे सात्विक प्रकटिले, स्थितिमंत झालेली आहे बाईसा, सर्व दोषापासून मी मुक्त झालेली आहे. एवढा मोठा दोष माझ्याकडून घडणार होता, दोन तीन दिवस दोन दिवस तर घडलाही दोष, परंतु नंतर स्वामींच्या आशीर्वादाने त्या दोषापासून ती मुक्त झालेली आहे. आठे सात्विक प्रकटिले, जे आठ सात्विक भाव आहेत तेही प्रकटले. पालमांडे थरारिले, हातातले पालमांडे थरथरायला लागलं. रोमांच दाटले, रोमांचित झालेली आहे बाईसा स्वामींना पाहून आरती ओवाळताना. ज्यावेळेस माणसाला बोध होत असतो कोण्याही व्यक् कोण्याही वस्तूचा, ज्याप्रमाणे बाईसांना इथे समजलेलं आहे की हे ईश्वर अवतार आहेत आणि एवढी आनंदित हर्षोल्लासित झालेली आहे. ज्यावेळेस आरती ओवाळायला लागलेली आहे, अक्षरशः रोमांचित झालेली आहे की मला ईश्वराचं दर्शन झालेलं आहे म्हणून. मग पालमांडे खाली ठेवणी पाच दंडवत घातली. पालमांडे खाली ठेवलं, आरतीचं थाळा, आरतीचं जे ताट होतं ते बाईसांनी खाली ठेवलं आणि मग पाच दंडवत घातले स्वामींपुढं बाईसांनी. मग बाईसी उत्तम तांदूळ वेळिले, बाईसांनी उत्तम प्रकारच्या तांदळाचा भात शिजवला. सोजीची पोळी केली आणि सोजीपासून चपाती तयार केली. ऐसा चौखट उपहारून फजविला, चांगला उपहार स्वामींसाठी तयार केला. बघा, दोन दिवस झालं काय खाऊ घालत होती बाईसा, तर पाणी भात, शिळ्या चपात्या पाण्यात मुरू घातलेल्या, भाकरी असतील, चपात्या असतील. आणि मग गोसावी पालमांडा रोगण दिधली, आणि आज चांगला भात, चांगली चपाती असं व्यवस्थित ताटामध्ये वाढून छानपैकी स्वामींना आरोगण दिलेले आहे. मग बाईसी गोसाव्यांसी गुळळा करू घातला, स्वामींना पाणी दिलं गुरळा करण्यासाठी. मग गोसाव्यांसी विडा ओळगवीला, स्वामींना विडा दिला. मग बाईसी गोसाव्यांसी गुळा करू घातला, मग विडा ओळगविला. मग तेथून बाईसे गोसाव्यांची सेवेसी प्रवर्तली. मग तिथून त्या दिवशीपासून बाईसा स्वामींच्या सेवेसाठी प्रवर्तली. मग प्रतिदिनी बाईसे तिन्ही पूजा अवसर करीती, आणि मग दररोज तेव्हापासून नेम घेतला, सकाळ दुपार संध्याकाळ असा त्रिकाळ पूजा अवसर बाईसा स्वामींच्या ठिकाणी करायचा करायच्या. ऐसी गोसावी यांची सेवा करीती, अशा प्रकारे बाईसा स्वामींची सेवा करायला लागलेले आहेत. गोसावी यांचा उच्चिष्टू प्रसादू घेती, स्वामींचा उच्चिष्ट प्रसाद बाईसा घ्यायच्या. मग बाईसे सोरठी जाडी भोगनारायण्या भोगनारायणा नेती. सोरठी जाडी म्हणजेच सोरठ देशातील, ज्याला गुजरातमध्ये सोरठी सोमनाथ जसं बोलतो आपण, त्या सोरठ सौराष्ट्रामधली ती जाडी आहे. ज्या क्षेत्रामध्ये सोमनाथाचं मंदिर आहे त्या प्रदेशाला सोरठी असं बोलतात, सौराष्ट्र असं बोलतात. आणि तिथलीच हे प्रसिद्ध अशी जाडी बायसांकडे होती. म्हणजे आथरण्यासाठी सतरंजीसारखा एक कपडा जाड स्वामींना झोपण्यासाठी ते सोरठी जाडी आणली आणि ती स्वामींना भोगनारायणामध्ये येऊन अंथरली झोपवण्या स्वामींना झोपण्यासाठी. भोगनारायणी जाडीचे सैनासन रचिती, त्या जाडीचे म्हणजेच त्या सोरठी जाडीचे सैनासन स्वामींसाठी भोगनारायणामध्ये बायसा दररोज रचायच्या. बाईसा दररोज अशी सेवा करायच्या आणि असं स्वामी तिथे दररोज पहुड स्वीकार करायचे. तर आजचं हे चरित्र आपलं इथेच संपलेलं आहे. उद्याच्या सत्रामध्ये आपण जाणून घेणार आहोत की बाईसांवर किती लोक भकायला लागली की पयोवृत्तीचा मार्ग भंगला, मग यावर उपाय काय करतात बाईसा किंवा स्वामी, हे आपण उद्याच्या सत्रामध्ये जाणून घेणार आहोत. तर तोपर्यंत दंडवत प्रणाम, जय श्रीकृष्ण. व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करा, जास्तीत जास्त व्हॉट्सअप फेसबुक ग्रुपमध्ये शेअर करा आणि नवीन दर्शक कोणी आले असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन अवश्य दाबा. बेल बटन दाबल्यानंतर त्यामध्ये ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे स्वामींचे चरित्र मी अपलोड केल्यानंतर सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल आणि सर्वप्रथम तुम्ही स्वामींच्या चरित्राचं श्रवण करू शकाल. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये नवीन चरित्रासह. दंडवत हो.